पानाच्या अन्न काय दिसत या इथं दिसतंय जरा बरं ह्या इथं
लय लय माल आहे, मरणाचा माल आहे.
या इथे दिसतंय बा, इथं पानं कमी आहे.
इथे ये गेला का? इथे जागा माल मुलका जाईल,
तिकडं पानातच गेला तुम्ही.
पानात दिसत नाही रे.
अहो, इथनं स- इथनं चांगलं दिसतंय बा इकडं.
तिथे देशमुख साहेब बसलेल्या ठिकाणी तर लय खतरनाक आहे ठिकाण.
अहो सगळीकडे मालच आहे, आत शिरल्यावर दिसतंय.
इथं दिसायला रे, इथं ये, इथं येतो लोक, इथं देशमुख साहेब.
त्या इथनं येऊ असंच दिसतंय या इकडं. त्या इथनं जेव्हा इकडं पलीकडं सगळं दिसतंय बा.
आमचा अर्धवट चार हा किती.
आव हा खाली करायचे.
तिथं तिथं वर शेडपशी
हो.
आ, तिथं तिथंच वर करायची का
शेडपशी ग
नमस्कार,
कागदाला आडवं येऊ नये.
शेडपशी.
नमस्ते नमस्ते
आपण पेनूर या ठिकाणी मेघनाथ देशमुख यांच्या द्राक्षाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तरी अल्विरॉन कंपनीचं जर्मन टेक्नॉलॉजीचं जे काय प्रोडक्ट त्यांनी यूज केलेले आहेत त्या पद्धतीनं त्यांचा काय फीडबॅक आहे आपण थोडं एक मोजक्या शब्दात आपण त्यांच्याकडून विश्लेषण घेणार आहे. तरी नमस्कार मेघनाथ देशमुख साहेब,
नमस्ते नमस्ते.
आपली पहिल्यांदा ओळख करून द्या.
नमस्कार, मी मेघनाथ देशमुख.
आवाज मोठा ठेवा.
हा
नमस्कार, मी मेघनाथ देशमुख.
तिकडं वर कसं न्यायचं? थांब जरा, ती कागद कागद टाकल्यावर खाली करायचं. थांब जरा,
आमची ही अ, तीन वर्षापासून ही द्राक्षाची बाग आहे. तीन वर्षापासून आम्ही अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीची जी टेक्नॉलॉजी वापरतोय, वापरल्यापासून आम्हाला आमच्या उत्पन्नामध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ मिळाली.
न्यायचं की परत कागद वर.
पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, सलग आता तिसऱ्या वर्षी टेक्नॉलॉजीचा वापर चालू आहे. तर हे वापरल्यापासून आता सध्या अ, घडा घडाची साईज, सेटिंग चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. साधारण
हे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आणि कशा पद्धतीने वापरले हे थोडक्यात मोजक्या शब्दात सांगा.
ते किपॉन सुरुवातीला वापरलं, ज्यावेळेस अ, पावसाचं प्रमाण जास्त झालं होतं, पाणी होतं सगळ्या रानामध्ये, त्यावेळेस ही किपॉन वापरल्यानंतर ही किपॉनचा बेनिफिट जमिनीतील जे ऑक्सिजन लेवलची मात्रा वाढवण्यासाठी मुळीला
हा. बर, हा, म्हणजे मुळीला जे ऑक्सिजन पाहिजे होतं ते त्या पद्धतीने मिळाल्यामुळे मुळींची चांगली डेव्हलप झाली आणि जमीन भुसभुशीत झाली, त्यामुळे अपटेकचं प्रमाण वाढलं आणि घड सेटिंग चांगल्या पद्धतीने झालं.
चांगली ग्रोथ झाली आणि जमीन भुसभुशीत झाली, एक चांगल्या पद्धतीने झालं.
आणि त्यानंतर जे सॉल्मेट वापरलं तुम्ही, सॉल्मेट वापरलं ते मुळीसाठी वापरलं, मुळीची जी एक्सपान्शन जी डेव्हलपमेंट पाहिजे हा आणि जे मायक्रोन्यूट्रन जे पाहिजे की ते मिळाले, त्यामुळं तुम्हाला जे सेटिंग झालं ते एका स्टंपला एका फांदीला दोन दोन घड सेटिंग झाले त्या पद्धतीनं.
हा, ही सॉल्मेट ही अन्न मुळीसाठी अन्नद्रव्य ह्याच्यामध्ये सगळं मिळाले. हा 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 सात. हा, दोन दोन घड, दोन दोन घड.
एका झाडावरती साधारण आता मोजता येणार नाहीत किती घड आहेत, पण तरी सरासरी तुम्ही मोजले असतील.
ते काय इथं दिसत साधारण एका एका फांदीला दोन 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 तीन तीन घडच आहेत अशा पद्धतीनं.
दोन दोन चार चार आहेत.
हा,
त्याच्यानंतर हे rebooster
रीबुस्टर हे सेटिंगसाठी वापरलं तुम्ही, म्हणजे फ्लावरिंग stage मध्ये वापरलं,
setting size quality shining flowering स्टेजमध्ये सेटिंग साईज क्वालिटीसाठी वापरलेलं आहे.
त्यामुळे सेटिंग व्यवस्थित झालं.
एक नंबर झालेलं सेटिंग.
हा, त्यानंतर साईज हे व्हरायटी कुठले?
क्लोन, हा क्लोन.
क्लोंटो आहे. क्लोंटो असल्यामुळं त्याला त्या पद्धतीनं बेदाण्यासाठी तुम्ही यूज करता.
हा,
गेल्या पहिल्या वर्षी किती बेदाणा निघाला तुम्हाला?
पहिल्या वर्षी साधारण पावणे सहा टन बेदाणा आहे.
पावणे सहा टन निघाला. आणि आज जर विचार केला
हा, आज तर ते विचार केला तर साधारण सहा प्लसच्या पुढं जाईल, साडेसहा पर्यंत जाईल असा अंदाज आहे.
साडेसहा टन बेदाणा निघल हे तुम्हाला शंभर टक्के खात्री आहे, बरोबर आहे.
हा, शंभर टक्के खात्री आहे. आता बऱ्यापैकी द्राक्षाच्या बागा फेल आहेत त्या. या चालू वर्षी दोन दोन हजार दोन हजार पंचवीस मध्ये बऱ्यापैकी बागा फेल आहेत, पण त्या बागेला अप्रतिम माल लागलेला आहे.
ह्या वर्षी वातावरण क्लायमेट चेंज होतं किंवा ह्या वर्षी खराब होतं. हा हा,
कारण ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं साईज, सेटिंग, क्वालिटी, शायनिंग आणि घडाची संख्या वगैरे भरपूर पद्धतीने वाढ झालेली आहे.
वाढ झालेली आहे. थोडं तुम्ही जे म्हणला की ह्या वर्षी वातावरण खराब आहे किंवा हे लेबर आपलं दरवर म्हणजे प्रत्येक प्लॉटमध्ये जात आहे, तर थोडं लेबरचाही आपण फीडबॅक घेऊ.
हा, जाते जाते. इकडे घ्या.
मावशी, तुम्हाला काय वाटतंय? आता तुम्ही बऱ्याचशा बागा प्लॉट हार्वेस्टिंगला जाताय, इतर बागा आणि ह्या बागामध्ये काय बदल जाणवतोय तुम्हाला?
मोठ्यानं बोला, मोठ्यानं मावशी बोला,
जा तिकडे विचारा त्या पडेल.
तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक? मी त्यांना विचारतो, तुम्हाला काय वाटतंय?
तुम्हाला काय वाटतंय ते सांगा.
अहो, आम्ही आताच काम इथं आलेलो आहे, आम्हाला काय माहिती.
<laughs>
थांबा, आजीबाईंना विचार. आजीबाई, तुम्हाला काय वाटतंय या प्लॉट बद्दल?
बरं वाटतंय, चांगलं वाटतंय.
म्हणजे दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी उत्पादन तुम्हाला चांगलं वाटतंय, बरोबर?
हा, चांगलं वाटतंय.
म्हणजे सगळीकडे प्रॉब्लेम असताना सुद्धा प्लॉट चांगला आहे.
हा, चांगला आहे फलाट.
हा हा हा,
हा, म्हणजे तुम्ही समाधान आहे प्लॉटवरती, ह्या द्राक्ष बागावरती
हा,
एकदम समाधानी आहे.
तुम्ही समाधान आहेत.
समाधान.
ओके.
आजींना पुढच्या आजींना विचारा.
मावशी, तुम्हाला काय वाटतंय प्लॉट बद्दल? जे वाटतंय ते सांगा हो, इतरांपेक्षा काय वाटतंय? बाकीचं बा आता हार्वेस्टिंग करतायच तुम्ही, बरोबर? कसं आहे, ग्रामीण भागामध्ये सहसा महिलाला असतात.
ती मावशी जास्त बोलते तिथे जावा मध्ये. हो, इथं हो.
बोलतोय, तुम्हाला काय वाटतं वैयक्तिक?
वैयक्तिक म्हणजे आम्ही बागातच असतो दररोज, पण भरपूर माल आहे इथं.
हा, म्हणजे ह्या प्लॉटला म्हणजे भरपूर माल आहे दरवर्षी इतर बागापेक्षा तुमच्या बागण्यात, बरोबर? म्हणजे एकंदरीत या महिलांचं सुद्धा असं बोलणं आहे की बाबा इतर बागापेक्षा ह्या मालाला सुद्धा बागेला सुद्धा माल जास्त आहे. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
ताई, तुम्हाला काय वाटतंय प्लॉटबद्दल?
सगळ्यापेक्षा जास्त माल आहे इथे.
म्हणजे सगळ्यापेक्षा जास्त माल आहे.
माल आहे.
मित्रांनो, हीच आपल्या जर्मन टेक्नॉलॉजी कमाल आहे, ज्या की ताई रोज आपल्या द्राक्ष बागेमध्ये आपल्या माल उतरण्यासाठी जातात, तर त्यांचा आपण आता अनुभव जाणून घेतोय.
हम्म.
चांगल्या पंधरा वीस महिला भगिनी आहेत. काकू, तुम्हाला काय वाटतंय प्लॉटबद्दल?
मी आता तर आले.
तुम्ही आजच आलाय. ओके.
हे सुरुवातीपासून अं, थोडा काढण्यापासून लेबर आहेत सगळे.
काकू इकडे बघा, तुमचा अनुभव सांगा, काय वाटतंय तुम्हाला?
सगळ्यापेक्षा जास्त माल आहे ह्यांच्या.
सगळ्यापेक्षा जास्त माल आहे. ओके, धन्यवाद ताई. आपण पाहू शकता कॅडमध्ये. आजी, तुम्हाला काय वाटतं?
सगळ्यापेक्षा जास्त माल.
सगळ्यापेक्षा जास्त म्हणजे एक नंबर माल आहे.
एक नंबर.
ओके, तर शेतकरी मित्र हो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकताय की आपल्या ज्या महिला सुद्धा आहेत, ज्या द्राक्ष हार्वेस्टिंग करतात, त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की बाबा सगळ्यात जास्त माल जास्त आहे, कारण ह्याची कमाल आहे फक्त आपल्या जर्मन टेक्नॉलॉजीची. किलम्या, तुला काय वाटतंय?
मला नाही.
सांग ना, बोल की.
हा.
दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी आपलं गाळ किती शिल्लक होतं गेल्या वर्षी?
सात.
आता किती झालं पॅक?
पॅक होऊन आता कमी पडले गाळ.
कमी पडल्यात गाळ्या. आता किती लाईन आहेत आपल्या शिल्लक अजून?
आता नेहमी अजून उतरायचे.
म्हणजे बघा, आपण पाहू शकताय दरवर्षीपेक्षा ह्याही वर्षी उत्पन्नामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के ग्रोथ दिसत आहे आणि क्वालिटी तशीच आहे, सेटिंग सुद्धा तसंच आहे आणि मालाला साईज सुद्धा तशीच आहे. कारण आता आपण महाराष्ट्रामध्ये बघतो की यावर्षी बेदाणा सुद्धा रेट चांगला करण्याचं एकमेव कारण आहे की बागा कमी आहेत आणि माल सेटिंग खूप कमी झालेला आहे. पण या प्लॉट असा एकमेव प्लॉट आहे की ज्या प्लॉटला सगळ्यात जास्त फळ आहे, सगळ्यात जास्त माल आहे, असं घरच्या घर आपण पाहू शकतोय. म्हणजे आपण व्हिडिओमध्ये फक्त दाखवापुरतं काम करत नाही, तर पूर्ण प्लॉट लाईव्ह दाखवतोय आपण इथं. देशमुख सर, तुमची शेवटची एक प्रतिक्रिया ह्या शेतकरी बांधवांसाठी एक जर्मन टेक्नॉलॉजी बद्दल काय असेल?
कारण अं, ही टेक्नॉलॉजीचा आम्ही सातत्याने तीन वर्षापासून वापर अं, करतोय. त्याच्याच बरोबर रासायनिक खतांचा अत्यंत अं, कमी प प- पद्धतीने आपल्या प्लॉटसाठी वापर झालेला आहे.
हम्म.
त्यामुळं रासायनिकची मात्रा कमी देऊन सुद्धा ऑर्गॅनिकमध्ये भरपूर पद्धतीनं उत्पादन आपण घेऊ शकतो हे आपण सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे बऱ्याच अं, शेतकरी वर्गांनी जास्तीत जास्त ऑर्गॅनिकचा वापर करायला पाहिजे.
ओके,
आणि जे अल्वेरॉन ऑर्गॅनिकची जी टेक्नॉलॉजी आहे आणि खरंच ही शेतकऱ्यासाठी खूप छान पद्धतीने ग्रोथ उत्पादन वाढ वरदान ठरलेलं आहे.
म्हणजे एक वरदान ठरले ठरते असं पण समजू शकतो आपण.
होय होय, सत शेतकऱ्या शेतकऱ्यांचा सच्चा साथीदार म्हणजेच अल्वेरॉन ऑर्गॅनिक.
ओके, धन्यवाद देशमुख सर. तुम्ही जो तुमचा द्राक्ष पिकाबद्दल जो अनुभव शेअर केला, सलग तीन वर्षाला तुम्ही जर्मन टेक्नॉलॉजी वापरताय आणि अनुभव घेताय, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्पन्न सुद्धा वाढवून घेता. असंच तुम्ही कायम ही टेक्नॉलॉजी वापरत राहा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा गाईड करत राहा. कंपनीतर्फे तुमचे पुन्हा एकदा आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.